सोनखांब नजीक ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी. साहित्याचे मोठे नुकसान, ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेत. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर चाळीसगाव येथून गुजरात राज्यातील वडोदरा येथे मका पावडर घेऊन जाणारा ट्रक सोनखांब गावाजवळ रघुनाथ पेट्रोल पंपसमोर चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक रस्त्यावर पलटी झालाय. या अपघातात ट्रक क्रमांक GJ 19 X 6277 मधील मका पावडर रस्त्यावर पडल्याने ट्रकचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ट्रक चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. स्थानिक नागरिकांनी मोटरसायकलवर जखमी ट्रक चालक मकसूद रमजान अली, वय 35, राहणार दिल्लीपूर, जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेश यास विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. या अपघातात ट्रकचे व ट्रकमधील मका पावडरचं मोठं नुकसान झालं आहे. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.